हे जे स्ट्रक्चर आहे,
हे जे स्ट्रक्चर आहे हा पंधरा गुंठ्याचा जागा आहे ती आणि ती जाणकादेवी उत्कर्ष मंडळाच्या नावावर सात बारा.
हा ते कोणाची आहे? हा मग ती हो, तर ती को कोर्टात केस चालू आहे का?
होय. अं, आत्ता अं, आपले जिल्हाधिकारी आहेत ना त्यांच्याकडे
म्हणजे सातबारा तुमच्या नावावर.
सात बारा आपल्या नावावर.
सर की मोहन मागे, मोहन मागे.
हा साहेब भेटले की करून टाकायचं.
पण हे करून टाकूया इथं. उभं राहा ना इथे.
जागा होय.
हो शेठ बोलवतायत या.
ए गव्हाणे साहेब,
फोटो काढ बाबा.
काढले ना.
हा आता असं आहे, ही हे जे स्ट्रक्चर आहे एकोणीसशे पस्तीस पासून जाणकादेवी उत्कर्ष मंडळाच्या नावानं ते रजिस्टर आहे आणि ती जागा वेगळी आहे, म्हणजे ती जागा आपल्यामध्ये येत नाही. हा आणि कोर्टामध्ये केस चालू आहे, ती सोडून उर्वरित जागेवर तुम्ही करून, बरोबर आहे.
अरे
म्हणजे बाकी
साहेब साहेब इकडे, साहेब एक लुक, साहेब एक लुक इकडे साहेब.
गणपती बाप्पा
हा बस भेटला.
चला या आता.
मारला लागले.
अरे ये रे बाबा, दोघंही या, दोघंही या, दोघंही या तुम्ही या, दोघंही या. म्हणजे अरे आचारसंहिता लागण्यापूर्वी भूमिपूजन केलं हे सिद्ध होईल महापालिकेचे अधिकारी आल्यानंतर. नाही ऐका जरा, असं आहे काही प्रकरण प्रकरण नाही प्रविष्ट आहे, जी प्रकरण नाही प्रविष्ट आहे ती सोडून महापालिकेच्या ताब्यात जी जागा आलेली आहे तीच जागा. न्यायालयीन प्रक्रियेमध्ये आपला काही संबंध नाही. दोन प्रकरण न्यायालयामध्ये आहे, ती जागा सोडून आपल्या नावावर सातबाराची जागा आली त्याच्यावरच काम होणार.
हो हो गजत सर आयुष्य थोडं क्रॉस उभे राहा.
ही आपली न्यायालयीन प्रक्रिया आहे, त्याच्यामध्ये आपल्याला काही हस्तक्षेप करायचा नाही.
फाटक साहेब असं थोडं क्रॉस उभे राहा.
कोर्टाचा निर्णय होईल तो मी आता जेरी डेव्हिलचा पण फोन आला होता, त्यालाही सांगितलं, जो कोर्टाचा निर्णय होईल तो तुम्हालाही आणि महापालिकेला पण बंधनकारक राहील. बाकी जी जागा आहे मोकळी त्या जागेवर आपला कुंपण भिंत आणि लेवलिंग सपाटीकरण, ते सगळं सपाटीकरण मस्त करून घ्या. जेसीबी पोकलन, हा कॉन्ट्रॅक्टर कुठे?
पुढे रवी इकडे मागे.
हे बघ, उद्याच्या उद्या जेसीबी लावायचा हा, आणि सगळं लेवल सपाट
बाउंड्री
दोन पावलं आली घरी. हो, तुमचं नाव टाकून परत मेसेज फॉरवर्ड करा केलेला. गव्हाणे साहेब कुठे? गव्हाणे साहेब
हे मागे नाही वरच्या सब ते कार्यकर्ते दिखना मागे
बाळा उभा राहा इथं.
ज
मला तर आज एकदम फुल हॉलिडे मूड आहे.
परसों हियरिंग.
टेमकर साहेब पहिला मान तुमचा. जय जानकर.
जय जानका देवी. ठीक आहे.
आपण आपण मैदानाचं नाव पण देवीच्या नावाने ठेवू. हा ठीक आहे.
हो बरोबर आहे.
मी खरोखरच आज खूप आनंदी आहे.
पण मी मैदानाचं नाव पण देवीचं नाव देवीचं नाव ठेवायचं.
मला कंप्लेंट करत होते ना,
घ्या आता तुम्ही पहिलं मान
बघा, मला दोन्ही बाजूने मिळालं.
बोलले ना शेटला भेटायला घेऊन येतोय. आज बघा आता शेटला
तुम्ही आता पहिलं पहिले पूजा करा, नारळ करा चला. आणि त्या उद्या
नक्की खरोखरच आनंदी आहे.
घाणेरडं दिसतं ते.
जाणकादेवी माते की.
ते त्याच्यामध्ये टाकून द्या, ह्याच्यात टाका म्हणजे ते फोडलेले कळतात.
राम, ही फ्रेम घे ना माझी ठाण्याची. लग दे ना. भूमिपूजन, आमदार प्रताप सरनाईक भूमिपूजन.
अगरबत्ती लावले.
मैदान.
उसका नवीन पेढे आणले त्याने.
हम्म?
फाउंटेनचा सेम पेढे आणतो. फाउंटेन गेला वाटतं कुठं बघा.
गणपती बाप्पा, जाणका देवी माता की.
गाडी वाट लागली.
अरे कसा अण्णा पण बसला तुझा. अरे गजा गजा हात येतोय.
बापू या संदीप बापू लोक ते फोन मी पकडतो.
नाही आहे, नाही आहे, नाही आहे,
गप्प सुटला रे.
नाही नाही, बाहेर गेलो.
हाँ फिर आया इधर.
विचारून घेईल तुम्हाला सांगेल.
कल परसों प्रवेश.
मध्ये पर्यावरण दिलं का? काल दिलं पर्यावरण, म्हणजे पप्पूलाच मिळालं ना. आपण आता तुम्हाला माहिती पण देतो. हो टेमकर साहेब, एक कोटी रुपये आपण निधी दिलेला आहे. एक कोटी रुपयाच्या निधीमधून कुंपण भिंत जी जागा महापालिकेच्या नावाने सातबारावर आहे ती आणि सुशोभीकरण, बरोबर का? हो गव्हाणे साहेब. म्हणजे देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री श्री अजित पवार यांचं मनापासून अभिनंदन करतो. आज जागतिक महिला दिन आहे. ह्या जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून घरगुती गॅस सिलेंडरमध्ये शंभर रुपयाची कपात आमच्या भगिनींसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेले आहे. आणि आज जेव्हा सकाळी महिला आमच्या उठल्यात, त्या उठल्या उठल्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं ट्विट त्यांनी पाहिलं की माझ्या महिला भगिनींसाठी शंभर रुपये गॅ घरगुती गॅस सिलेंडरमध्ये कमी केलेलं आहे. म्हणजे खऱ्या अर्थाने एका भावाची भाऊबीज ज्या पद्धतीने दिली जाते, हा दिवस आमच्या महिला भगिनी कधीही विसरणार नाही. कारण मोदी साहेबांनी एक चांगली त्यांना भाऊबीज दिलेली असं म्हणायला हरकत नाही. महिला दिनाचं ते एक चांगल्या प्रकारचं प्रेम आपल्या भगिनींना, आपल्या मातांना मोदी साहेबांनी दिलं, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी, आमच्या आघाडी सरकारने दिलं. त्याबद्दल त्यांचं मी मनापासून ह्या शहराचा आमदार म्हणून अभिनंदन करतो. साहेब यांच्या मान्यतेने आणि त्यांनी दिलेल्या विशेष निधीतून एक कोटी रुपये खर्च करून ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील जाणकादेवी मंदिराच्या समोरील आणि लिटिल फ्लावर शाळेच्या समोर असलेली ही मोकळी जागा गेल्या अनेक वर्षापासून मैदानासाठी, खेळाच्या मैदानासाठी आरक्षित होती.
परंतु काही न्यायालयीन प्रक्रिया होती आणि त्या न्यायालयीन प्रक्रियेमुळे हे काय मैदान विकसित होऊ शकलं नाही. काही संघटनांनी, काही संस्थांनी या जागेवर आपला दावा सांगितला होता, परंतु ठाणे महानगरपालिकेच्या नावावर यापैकी काही जागा आता हस्तांतरित झालेली आहे. सातबारावर ठाणे महानगरपालिकेचं नाव आहे आणि खेळाचं मैदान म्हणून जी जागा आरक्षित आहे त्या जागेवर एक कोटी रुपये खर्च करून कुंपण भिंत आणि मैदानाचं सुशोभीकरण आणि सपाटीकरण यासाठी निधी देण्यात आलेला आहे. निविदा प्रक्रिया झालेली आहे आणि त्या कामाला आता सुरुवात होणार आहे. महापालिकेचं असंच मत आहे की काही अजूनही दोन प्रकरणं जी आहे ती न्यायालयामध्ये आहे. त्या न्यायालय प्रकरणामध्ये जी जागा आहे ती सोडून उरलेल्या जागेवर ही खेळाची मैदानाची आरक्षित असल्याकारणानं कुंपण भिंत आणि सुशोभीकरणाचं काम लगेच उद्यापासून चालू होणार आहे, जेणेकरून वर्तकनगर, शिवाजीनगर, शास्त्रीनगर आणि आसपासच्या सगळ्या परिसरातील आमच्या तरुण मुलांना खेळण्यासाठी एक चांगलं आणि सुसज्ज मैदान उपलब्ध होईल. ती कुंपण भिंत आणि मैदानाचं सपाटीकरण झाल्यानंतर त्याचं सुशोभीकरण लाल माती टाकून चांगल्या प्रकारे ते जेणेकरून कबड्डी असू द्या किंवा हुतुतू असू द्या किंवा क्रिकेट असू द्या, ह्या मैदानी खेळासाठी हे मैदान आमच्या ह्या परिसरातील सगळ्या तरुणांसाठी उपलब्ध केलं जाईल.
मात्र न्यायालयीन प्रविष्ट असल्यामुळे
जी प्र बघा, जी प्रकरणे न्यायालयामध्ये आहे ती जागा सोडूनच आम्ही ह्या ठिकाणी कंप कुंपण भिंत आणि सपाटीकरण करतोय. सातबाऱ्यावर ठाणे महानगरपालिकेचं नाव आलेलं आहे आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी म मुलांना खेळण्यासाठी ही जागा मैदान म्हणून आरक्षित केलेली आहे. त्यामुळे त्या ह्या जागेवर कुणाचाही हक्क राहणार नाही. हा ही जागा आमच्या सर्वसामान्य तरुणांसाठी आहे. आमच्या वर्तकनगर, शिवाजीनगर, उपवन, शास्त्रीनगर ह्या परिसरातील आमच्या नागरिकांसाठी आहे. ह्या जागेवर कुणाचा इतरांचा हक्क नाही आणि ही मैदानासाठी असलेली जागा आहे. आणि मैदानाचा उपयोग जर कुठली संस्था स्वतःच्या फायद्यासाठी करायचा प्रयत्न करत असेल तर ते आम्ही सहनही करून घेणार नाही. आणि प्रामुख्यानं गेली अनेक वर्षे जाणकादेवी मंदिर ट्रस्टची माध्यमातून इथे देवीची पूजा अर्चा होते. आमचे दिवंगत नेते अनंत तरेसाहेब हे त्या मंदिराचे ट्रस्टचे ट्रस्टी आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली गेली अनेक वर्ष हे ट्रस्टी चांगल्या प्रकारचं काम करत आहे. आमच्या या परिसरातील जे नगरसेवक नगरसेविका आहेत, आमचे शहरप्रमुख राजू फाटक आहे, आमच्या फाटक ताई आहेत, आमच्या परिषा सरनाईक आहेत, त्याचबरोबर विमलताई भोईर ह्या नगरसेवकांनी सुद्धा ह्या मैदानाचं नामकरण जाणकादेवी मैदान असं करण्याच्या संदर्भात सूचना केलेली आहे. ती सुद्धा मान्य करून तशा संदर्भातलं पत्र आम्ही महापालिकेचे आयुक्त प्रशासक श्री अभिजित बांगर यांना देणार आहोत, जेणेकरून नामकरणाचा सुद्धा जो प्रश्न आहे तो निकाली निघेल आणि आमच्या तरुणांना, आमच्या मुलांना, आमच्या ह्या परिसरातील सर्वसामान्य लोकांना हे मैदान मैदान म्हणून, खेळाचं मैदान म्हणून उपयोगात आणता येईल.
किती दिवसापर्यंत हे काम पूर्ण मार्गी लागणार आहे?
नाही, काम तर लगेच उद्यापासून चालू होईल, परंतु ह्या कामाला तीन ते चार महिन्याचा कालावधी लागेल. पावसाळ्यापूर्वी हे काम पूर्ण होईल याची आम्हाला खात्री आहे.
संबंधित संस्थेची लोक या ठिकाणी विरोध करण्यासाठी पोहोचलेली आहेत. पत्रकार परिषद सुद्धा ते आता काही वेळातच घेणार आहेत.
नाही, घेऊ द्या त्यांना, पत्रकार परिषद घ्यायची असेल तर घेऊ द्या, परंतु मी मघाशीच सांगितलं ह्या जागेवर कुठल्या एका संस्थेचा, या जागेवर कुठल्या एका ट्रस्टीचा अधिकार नाही. ही ठाणे महानगरपालिकेची जागा आहे, सर्वसामान्य जनतेची जागा आहे. ह्या ठाणे नगरा शहरातील सगळ्या सर्वसामान्य नागरिक म्हणजे करदाते जे आहेत त्यांची जागा आहे. ट्रस्टींची जी काही न्यायालयीन प्रक्रिया असेल त्यांनी ती न्यायालयामध्ये लढावी. न्यायालयाचा जो निर्णय राहील तो निर्णय त्यांनाही बंधनकारक राहील आणि सर्वसामान्य नागरिक म्हणून आम्हालाही बंधनकारक राहील आणि लोकप्रतिनिधी म्हणून प्रताप सरनाईकांना सुद्धा बंधनकारक राहील.
सर, लोकसभेच्या अगोदर आचारसंहिता कोणकोणती अजून कामं जी आहेत लोकांना?
बघा, हिमाचल प्रदेशमध्ये आणि मध्य प्रदेशमध्ये मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री तीर्थक्षेत्र योजना हे चालू केलेली आहे. त्या त्या राज्यातले ज्येष्ठ नागरिक ज्यांची पासष्टी पार झालेली आहे त्यांना राज्य शासनाच्या माध्यमातून मुख्यमंत्री सहायता निधीतून मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून त्यांना तीर्थक्षेत्राला जाता येतं, ते पर्यटन करता येतं. आणि त्या माध्यमातून आपलं तुम्हाला कल्पना आहे की ज्या पद्धतीनं ख्रिश्चनांचं व्हॅटिकन सिटी, मुसलमान आमचे जे भाऊ आहेत त्यांचं हजला सगळे आमचे भाविक लोक जात असतात, तशाच पद्धतीनं हिंदूंचं श्रद्धास्थान अयोध्या निर्माण केलेलं आहे आदरणीय नरेंद्र मोदींनी. तर आमची हीच इच्छा आहे की Maharashtra तून सुद्धा पर्यटन खात्याच्या माध्यमातून एक मुख्यमंत्री तीर्थक्षेत्र योजना जर चालू केली तर राज्यातील जे काही लोक आहेत की ते आपल्या स्वखर्चानं जाऊ शकत नाहीत तीर्थयात्रेला, त्यांना जायची इच्छा असते परंतु आर्थिक परिस्थितीमुळे ते चारधाम यात्रा वगैरे करू शकत नाही. तर चारधाम यात्रेसाठी आणि त्याचबरोबर अयोध्या यासाठी मुख्यमंत्र्यांनी त्यांची सहायता निधीतून पर्यटन खात्याच्या माध्यमातून मुख्यमंत्री तीर्थक्षेत्र योजना चालू करावी अशी मी पत्र दिलेलं आहे आणि मुख्यमंत्र्यांनी त्यावर गंभीरतेने विचार करून पर्यटन सचिवांना त्या संदर्भात प्रस्ताव सादर करण्याचे आदेश दिलेले आहेत.
तर शेवट गॅस सिलेंडर
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी जेव्हापासून मुख्यमंत्री पदाचा पदभार स्वीकारला, ठाण्यामध्ये विकासाची गंगा व्हायला सुरुवात झालेली आहे. कालचाही तुम्ही अर्थसंकल्प जो आयुक्त अभिजित मांगर यांनी मांडलेला आहे तो बघितला असेल, त्यावेळेस तुम्हाला दिसलं असेल की कुठलंही काही लेखाजोखा वेगळ्या प्रकारचा न करता सर्वसामान्य ठाणेकरांना हवा हवा असा वाटणार असा पाच हजार पंचवीस कोटी रुपयाचा अर्थसंकल्प त्यांनी जाहीर केला आहे आणि सर्वसामान्य ठाणेकरांना मुख्यमंत्र्यांचं ठाणा म्हणून जे परिचित आहे तशा प्रकारचा विकास या शहराचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही सगळेजण करतोय, शिवसैनिक म्हणून आम्ही सगळेजण करतोय. आपणही बघताय आता की एक छोटंसं उद्घाटन होतं, छोटंसं भूमिपूजन होतं, पण शेकडोंच्या संख्येने इकडे आमचे शिवसैनिक हजर झालेले आहेत. त्यामुळे मुख्यमंत्र्यांचं ठाणं आहे जे सर्वांना हवं हवं असं वाटेल असं ठाणं आम्ही बनवण्याचा निर्धार भ- पुढल्या भविष्यामध्ये केलेला आहे.
तर लोकसभेसंदर्भात आज बैठक आहे दिल्लीमध्ये अमित शहा बरोबर, अनेक दिग्गज नेते देखील असणार, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री देखील असणार आहे. कसं बघता, अजून जागेचा तिढा सुटलेला नाही, ठाणे असेल, रायगड असेल अशा.
ते जा बघा, महायुतीमध्ये जागेचा तिढा वगैरे काही नाही. मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो की गेल्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेचा फॉर्म्युला नक्की झाला होता. सव्वीस आणि बावीस असा फॉर्म्युला तो होता. बावीस जागा शिवसेनेने लढल्या होत्या, सव्वीस जागा ह्या भारतीय जनता पक्षाने लढलेल्या होत्या. परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये आमच्याबरोबर एक सहयोगी मित्रपक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आलेला आहे. त्यामुळे ते आमच्याबरोबर आल्यानंतर त्यांनाही काहीतरी वाटा जो आहे तो मिळणं गरजेचं आहे. आम्ही त्या बाबतीत समाधानी आहोत की ते आल्यामुळे अजून आमचा जो ट्रिपल इंजिनचं सरकार आहे तो मजबूत झालेलं आहे. त्या बाबतीत आमचे मुख्य नेते आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब निर्णय घेतीलच, परंतु आमची ही आग्रही मागणी आहे की जी लोकसभेचं जागा वाटप आहे ते ठरल्याप्रमाणे बावीस आणि सव्वीस व्हावं आणि बावीसमधनं जर काही जागा राष्ट्रवादी काँग्रेसला द्यायची असेल किंवा त्यांच्या सव्वीसमधनं काही जागा जर राष्ट्रवादी काँग्रेसला द्यायचं असेल तर ती मानसिकता आमच्या शिवसैनिकांमध्ये आहे. परंतु जे खासदार आमच्यासोबत आलेले आहेत ते तेरा खासदार आणि ठाण्यासह काही इतर महत्त्वाच्या जागा जे ज्या जागेवर शिवसेनेचा धनुष्यबाणच निवडून येऊ शकतो त्या जागा मात्र आम्हाला मिळायला हव्यात, यासाठी आम्ही आग्रही आहोत.
भाजपचं देखील आग्रही मानणे ठाणे असेल, रायगड असेल, त्यांना
नाही बघा, भाजपच्या तर अठ्ठेचाळीस जागा त्यांना हव्याच आहेत, कारण देशाचे लोकप्रिय पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी यांनी दहा वर्षाचा कार्यकाळ अतिशय यशस्वीपणे राबवला आहे. पूर्ण जगामध्ये नरेंद्र मोदींची वाहवाह होत असताना आम्ही सुद्धा तीच विचार करतोय की कुठल्याही परिस्थितीमध्ये अठ्ठेचाळीसपैकी अठ्ठेचाळीस जागा ह्या शिवसेना, भाजपा आणि राष्ट्रवादीच्या युतीच्या व्हाव्या. परंतु काही निर्णय जे असतात ते निर्णय मनासारखे घटत होत नाहीत, परंतु सर्वांची एकच इच्छा आहे की नरेंद्र मोदी ह्या देशाचे पंतप्रधान व्हावे. त्यामुळे त्यांच्यासाठी जर काही निर्णय किंवा काही जागांची अदलाबदली करायची असेल तर तो सर्वस्वी हा अधिकार हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना आहे आणि ते निश्चितपणे योग्य तो निर्णय घेतील आणि तो निर्णय जो घेतील त्यावर आम्हाला सगळ्यांना बंधनकारक असणारा निर्णय असेल.
तर तीर्थक्षेत्रासंदर्भात एक पत्र दिले गेलेलं आहे, कसं असणार?